हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही सर्वे? तर आज आहे त्रिपुरा पौर्णिमा आणि त्यानिमित्त आम्ही आलो आहोत ओंकारेश्वर मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी. आणि हे मंदिर आहे पुण्यामध्ये कॉर्पोरेशनच्या जवळ, भिडे ब्रिजच्या थोडंसं बाजूला. आणि त्रिपुरा पौर्णिमेनिमित्त इथं खूप छान असे कार्यक्रम ठेवण्यात आलेले होते. तर चला घेऊया ओंकारेश्वर मंदिराचं दर्शन.
लोक वाट लावणार भरपूर वाट तिकडे.
मी आलो आहोत मंदिरामध्ये दर्शन घ्यायला. मंदिरामध्ये बरीच गर्दी होती, कारण इथं बरेच कार्यक्रम होते, जसं नृत्य प्रोग्राम होता, परत त्रिपुरा वात म्हणून इथं एक लावली जात होती. तर त्रिपुरा वात ही उंच खांबावरती लावली जाणारी वात असं मला तेवढंच माहिती आहे. तर त्रिपुरा वातीचं काय महत्त्व आहे तुम्हाला माहिती असेल तर कमेंट्स करून नक्की सांगा की त्रिपुरा वातीचं काय महत्त्व आहे.
स्तुती आपण बघतोय. काही लोक टाळ्या वाजवत आहेत, काही लोक.
इकडे इकडे पण काय.
शम्भो शिव शम्भो स्वयंभो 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 गंगाधर शङ्करा करुणाकरा मामव भवसागर तारका.
गंगाधर शंकरा करुणाकरा मामव भवसागर तारका. शम्भो शिव शम्भो स्वयंभो शम्भो शिव शम्भो स्वयंभो. निर्गुण परब्रह्म स्वरूप घम घम भूता प्रपञ्चरहिता. निर्गुण परब्रह्म स्वरूप घम घम भूता प्रपञ्चरहिता. निज गुहनिहित नितांत अनंता. निज गुहनिहित नितांत अनंता. आनंद अतिशय अक्षयलिंगा. शम्भो शिव शम्भो स्वयंभो. शम्भो शिव शम्भो स्वयंभो. धिमित धिमित धिमि धिमि किट किट दो. तोम तोम तरि किट तरि किट किट दो. मतंग मुनिवर वंदित ईशा सर्वदिगंबर वेष्टित वेश नित्य निरञ्जन नृत्य नटेश ईश सभेश सर्वेश. धिमित धिमित धिमि धिमि किट किट तो तोम तोम तरि किट तरि किट किट तो. मतंग मुनिवर वंदित ईश सर्वदिगंबर वेष्टित वेश नित्य निरञ्जन नृत्य नटेश ईश सभेश सर्वेश. शम्भो शिव शम्भो स्वयंभो. शम्भो शिव भवसागर तारका. शम्भो शिव शम्भो स्वयंभो. शम्भो शिव शम्भो स्वयंभो. शिव शम्भो स्वयंभो. शिव शम्भो स्वयंभो.
मंदिरात दर्शन घेऊन झालंय आमचं आणि आता आम्ही निघालो आहे. इथं मंदिराच्या बॅक साईडला त्रिपुरासूर राक्षसांचे पुतळे उभारण्यात आले आहे आणि थोड्या वेळानंतर यांचं दहन होणार आहे. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Take care, bye.